सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. हा जळत्या भुई माळरानी हरली पुरी जिंदगानी, वणव्यातली राख आता सलती इजा थेट झाली.
कारण गेलेला व्यक्ती वापस येत नाही. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना मी सकाळी मेसेज केला, अशा पद्धतीची घटना झाली. त्यांनाही आश्चर्याचा धक्का वाटला. त्यांना वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की इतके कठोर परिश्रम करणारे ऊसतोड कामगार असतात, हा त्यांना एक वेगळा सखेद आश्चर्य त्यांना वाटलं. आणि त्यांनी तात्काळ मला आता धुळ्याच्या ठिकाणी सभेवर जात असताना स्वतः फोन करून सांगितलं, मी इथे येत असताना की पाच लाख रुपयाची मदत माननीय देवेंद्रजींच्या संवेदनशीलपणामुळे त्यांनी तात्काळ जाहीर केलेली आहे.